थाटामाटामध्ये विवाह सोहळा संपन्न झाला तसा विवाह सोहळा आपल्याला सुद्धा आपल्या निवळी गावामध्ये साजरा करायचा आहे. वराड मंडळी सगळं गावातलंच आहे. नवरीच्या बाजूनं सुद्धा निवळीचं आहे आणि नवरदेवाच्या बाजूनं सुद्धा निवळीचं आहे, नाही का? फक्त नवरीच्या बाजूनं महिला मंडळ आहेत आणि नवरदेवाच्या बाजूनं पुरुष मंडळ आहे. नवरदेवाच्या बाजूचं जे वराड आहे ते अत्यंत कमी आलेलं आहे, मात्र नवरीचं वराड मात्र भरपूर आलेलं आहे. करा तयारी करा. नवरदेवाचे मामा, नवरीचे मामा, नवरदेवाचे मामा, नवरीचे मामा समोर या.
Hello.
तुम्ही किती म्हणता? आता भगवान श्रीकृष्णाचा विवाह सोहळा झाल्याच्या नंतर आपली कथा या ठिकाणावरती विराम पावणार आहे आणि उद्या मात्र आपली कथा सांगतेकडं त्या ठिकाणी जाणार आहे. उद्या आपल्या कथेची परिसमाप्ती आहे. सर्व महिला मंडळींनी याची त्या ठिकाणी खबरदारी नोंद घ्यावी ही सर्वांना विनंती आहे. पाणी चार, पाणी चारच आहे ना? दोन. आम्हाला अक्षदा आली नाही. सर्वांना अक्षदा आल्या का? महिला मंडळ, पुरुष मंडळ अक्षदा आल्या का? हो म्हणा एकदा. आल्या? नसल्या आल्या तरी पंचपाळामधल्या घ्या आपापल्या. आता आम्हाला द्या अक्षदा कोणीतरी. तुम्ही तुम्हाला ज्या स्वरामध्ये लागते त्या स्वरात म्हणा. हे पांढरी सातला आहे, सात. तुम्हाला ज्या स्वरात लागते त्या स्वरात करायची का सुरुवात? नवरदेवाचे मामा, नवरीचे मामा सांगा, करायची का सुरुवात? थांबायचं? नवरदेवाच्या अंगावरती टाका, इकडं वरती स्टेजवरती कीबोर्डवरती येईल, इकडे टाकू नका. माझं झालेलं नाही म्हणून माहिती नाही. ज्याचे झालेले त्याला विचारा ना.
Check. Hello. Hello.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सावधान शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळ मुरुडविनायकमठं चिन्तामणि देवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामोरा जनस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम. सावधान शुभ मंगल सावधान सावधान शुभ
मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जलय समुद्र सहिता कुर्या शुभ मंगल सावधान.
शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान.
शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान.
राजा भीष्मक रुक्मिणी सनयनी देखोनी चिंता करी ही कन्या सगुणावरा नरपवरा कवनाशी म्या देईजे आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी समर्पू मने रुक्मा पुत्र वडील त्याशी पुसने.
शुभ शुभ मंगल सावधान सावधान
कुर्यात सदा मंगलम सावधान. अ
सा सावधान. श्री निवृत्ती कबीर दास सजना दामाजी नामा तसा ज्ञानोबा तुकया निळा नरहरी सोपान चांगविसा. चोखोबा नरसी पिपात जिलपा गोराजना सावता. आशीर्वाद समपुनी वधूवरा देवो सत्पात्रता. कुर्या सदा मंगल सावधान.
सावधान शुभ मंगल सावधान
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 शुभ मंगल
सावधान.
आली लग्न घटी समीप नवरा देवोनिया वाकरा गृहात अब परक पूजन करा अंतरपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरान करणे दोघे करा मी उभी वाजंत्री बहु गलबलान करणे कुर्यात् सदा मंगलम सावधान शुभ मंगल
शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान.
ए तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मी स्मामि.
लक्ष्मीपते
Check hello hello. या निवळी गावात हो, या निवळी गावात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याच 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 बाशिंग लगीन देवाच लागत, सोन्याच बाशिंग लगीन देवाच लागत.
चला या या नाचायला. हा तरुण मंडळी, जय हो. सर्वांनी टाळी वाजवायची. क्या बात है,
सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत.
क्या बात, जय हो, क्या बात है, जय हो, क्या बात, जय हो. वा, आनंदी आनंद. आज एवढाच आनंद आपण उपभोगू राहिलेला, आता उद्या करू. जे जे पोरं नाचले त्याच्याकरता एकदा टाळ्या वाजवा. काय पोरायला ना लाजवतील असे नाचले नाही का, म्हणून त्यांना पोरं म्हटलं. माणूस हा महाराज शरीराने वृद्ध होत असतो, माणूस मनाने वृद्ध होत नाही. माणूस हा मनाने वृद्ध झाला नाही पाहिजे, माहिती आहे का? म्हणून अशा आनंदाच्या क्षणाला नाचायला कोणीच लाजलं नाही पाहिजे. सर्वांना धन्यवाद. आजची झालेली सेवा याच ठिकाणावरती पूर्ण होते. उद्या मात्र आपल्या.